विनायक गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विकासनगर भागातील सर्व गणेश भक्त नागरिक, माता भगिनी आणि बालमित्रांनो, गणेश उत्सव म्हटलं की प्रत्येक माणसाचा आनंदाचा क्षण या निमित्तानं समोर येतो. सर्व जाती पंथाचे लोक गणेशोत्सवाच्या माध्यमातून एकत्र येतात आणि हा उत्सव साजरा करत असतात. त्याप्रमाणेच विकासनगर भागातील या भागातील सर्व युवकांनी, नागरिकांनी मिळून हा निर्णय केला आणि आपलं हे गणेशोत्सवाचं पहिलं वर्ष, बरोबर आहे, त्यामुळं हा उपक्रम आपण सर्वजण राबवत आहात. मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. या आरतीच्या निमित्तानं आपण मला निमंत्रित केला. खरं म्हणजे गणेश उत्सवाची सुरुवातच समाज प्रबोधनासाठी झालेली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये गणेश उत्सवाच्या माध्यमातून समाजाला जागृत करण्याचं काम, देशभक्ती रुजवण्याचं काम, स्वातंत्र्यासाठी लढलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे ही ज्योत पेटवण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि ती परंपरा पुढे कायम सुरू आहे. म्हणजे आजही गणेशोत्सवाच्या या व्यासपीठावरून समाजाला दिशा देण्याचं काम सतत चालू ठेवलं पाहिजे. वेगवेगळ्या विषयावर समाजाचं प्रबोधन करणं, ते अज्ञान कमी करणं, अंधश्रद्धा कमी करणं, माणूस चुकीच्या मार्गाने जाऊ नये, त्याला योग्य दिशा दाखवता यावी, हे काम या गणेश उत्सवाच्या निमित्तानं या व्यासपीठावरून सतत चालू राहिलं पाहिजे. माणसं शिकली म्हणजे फार शहाणी होतात असं नाही. माणसाला व्यवहार ज्ञान कळणं आवश्यक आहे.
जात पात न मानता मानव हीच एक जात आहे. खरं म्हणजे हिंदुत्वाची व्याख्याच अशी आहे, जिथं संत ज्ञानेश्वर माऊली महाराज हे विश्वची माझे घर ही संकल्पना मांडतात. म्हणजे जो जो जन्माला आला तो परमेश्वराचा अंश आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, ही विचारसरणी या हिंदुत्वामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये दिलेली आहे. आणि म्हणून भारतीय संस्कृतीचं, हिंदू संस्कृतीचं महत्व या बालपिढीवर, तरुण पिढीवर ते संस्कार करण्याची आवश्यकता आहे. पाश्चात्य संस्कृती जर आपण घ्यायला लागलो तर आई वडिलाचं महत्वच आपल्याला राहणार नाही. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एवढं महत्व आहे, प्रत्येक गोष्टीला महत्व दिलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी समाजातली अंधश्रद्धा दूर करून खरी श्रद्धा देण्याचं काम ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणजे ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीलाच जर कुणाची वंदना असेल तर ती गणेशाची आहे. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय संसवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशू सकलमती प्रकाशू. म्हणजे ज्ञानेश्वरीची सुरुवातच गणेशाच्या भक्तीनं सुरुवात केलेली आहे. गणेश ही विद्येची देवता आहे आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी हे नित्य गणेशाचं स्मरण करावं, बुद्धी वाढते.
हम्म. करतो फोन, थांब.
भारतीय संस्कृतीचं हेच महत्व आहे. आपण या पिढीला जर व्यवस्थित संस्कार केले, यांना आंघोळ केल्याबरोबर आपण घरातल्या वाडवडिलांचं दर्शन घेतलं पाहिजे, हे जर संस्कार केले तर हे कितीही मोठी मुलं झाली, ती वयानं मोठी होऊ, ज्ञानानं मोठी होऊ, पैशानं मोठी होऊ, हे संस्कार झाले तर ते आयुष्यभर, आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत आपल्या आई वडिलाला विसरणार नाही.
कार्यक्रमाला आहो म्हणलं, करतो फोन. इकडे विकासनगरला आलतो त्यांच्या भैयासोबत. हो हो.
नाहीतर आज भयानक परिस्थिती आहे. आज चांगल्या चांगल्या घरच्यांचे मुलगा काय करतो, अमेरिकेत आहे, दुसरा काय करतो, मुंबईत ऑफिसर आहे, आई वडील कुठे आहेत, वृद्धाश्रमात आहे, बंगला बांधलेला आहे, मोठा बंगला आहे, पण आई वडील कुठे आहेत असं विचारलं तर त्यातला कोणीतरी नसतो, देवाज्ञा झालेली असते, आई गेलेली असते, वडील गेलेले असते. आणि मग आई गेले, वडील कुठे आहेत? नाही म्हणले ते आता त्यांना जमना झालंय व्यवस्थित, आता 6 महिने झाला आम्ही वृद्धाश्रमात नेऊन ठेवलंय. लक्षात घ्या, जो आपले आई वडील वृद्धाश्रमात ठेवतो त्याच्या एवढं मोठं पाप नाही. ज्यांनी जन्म दिला, ज्यांनी ही दुनिया दाखवली, त्या आई वडिलांना विसरून चालणार नाही. म्हणून पुस्तकी ज्ञानापेक्षा सुद्धा व्यवहारिक ज्ञान अत्यंत महत्वाचं आहे. जे जे जास्त शिकले त्यांचेच आई वडील बहुतांशी वृद्धाश्रमामध्ये आहेत. जो गरीब माणूस आहे, मजुरी करतो, त्याचे आई वडील घरात आहेत. पैसा आला म्हणजे माणूस शहाणा झाला असं होत नाही. गरीब माणूस असेल तर घरात वडिलांचे पाय तो मुलगा दाबत असतो, ही सेवा आहे. श्रीमंताच्या घरात त्यांच्या वडिलांचे पाय चोपायला नोकर असतात, मुलगा चोपत नाही. म्हणजे मातृ ऋण, पितृ ऋण हे संस्कार जर असतील तरच व्यवस्थित मनुष्य राहू शकतो. आणि म्हणून अशा गणेशोत्सवाच्या माध्यमातून तरुण पिढीवर, या बालमनावर चांगले संस्कार करण्याची आवश्यकता आहे. गणेशोत्सवाच्या माध्यमातून डीजे लावून मोठी मिरवणूक केली म्हणजे गणेशोत्सव साजरा झाला असं नाही, तर दररोज वेगवेगळे समाजाच्या प्रबोधनात्मक असे कार्यक्रम घेऊन जर संस्कार केले तर तोच खऱ्या अर्थानं गणेशोत्सव आहे. आणि म्हणून सर्वच तरुण पिढीला इथं उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना मी आव्हान करू इच्छितो की आपलं हे पहिलं वर्ष आहे, म्हणजे गणेशोत्सव आपण सुरू केला, पुढच्या वर्षीपासून दररोज एक चांगला व्याख्याता बोलून जर त्याचं व्याख्यान ठेवता आलं, समाजाला प्रबोधन करण्याचा विषय दिला आणि तसा 7 दिवसाचा आपण त्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये मिरवणुकीचा दिवस पहिला दिवस सोडून मधल्या कालावधीमध्ये दररोज 1 तासाचं जर प्रबोधन ठेवलं तर एक आगळा वेगळा उपक्रम अन्य गणेश मंडळापेक्षा. अरे काही ऐकायचं असेल तर चला विकासनगरला श्री अष्टविनायक गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम खूप चांगले ठेवलेले आहेत, तर त्या पद्धतीचं काही नियोजन केलं तर निश्चितपणे आपल्याला चांगले व्याख्याते मी स्वतः मिळवून देण्याची व्यवस्था करतो. त्या दृष्टीनं आपण विचार करावा. लोकाधिकार संघाच्या माध्यमातून तर आपण लोकांच्या अधिकारासाठी आपण सतत लढतच आहोत. आपल्या सर्वांनाही मी आवाहन करणार आहे की समाजातला कुठलाही विषय अडचणीचा विषय असेल, व्यक्तिगत पातळीवरचा अडचणीचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, अशा सगळ्याच प्रश्नामध्ये आपली अडचण आमच्यापर्यंत पोहोचवा. म्हणजे आता काही निवडणूक नाही, माणसं निवडणुकीत काही येतात, खोटी आश्वासनं देतात, निघून जातात. परंतु हे मी आपल्याला सांगतोय की समाज ऋण हे कायम आम्ही आमच्या डोक्यावर घेऊन काहीतरी समाजाचं देणं लागतो हा विचार कायमचा आमच्या समोर आहे. आणि म्हणून लोकाधिकार संघाच्या माध्यमातून आपल्या कोणत्याही समस्या असोत त्या फक्त आमच्यापर्यंत पोहोचवा, ते सोडवण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत आणि आपल्या सेवेत आम्ही तत्पर आहोत. एवढंच गणेशरायाच्या साक्षीनं मी आपल्याला सांगतो. आपण आवर्जून या गणरायाच्या आरतीला आपण बोलावलात. मी मनापासून पदाधिकाऱ्यांना आणि संयोजकांना धन्यवाद देतो. आपल्या सर्वांनाही मनापासून धन्यवाद देतो. महिलांचेही कुठलेही प्रश्न असोत, आमचा मोबाईल नंबर आपल्याकडे आहे, कुठल्याही वेळेला फोन करून आपली अडचण आमच्यापर्यंत मांडू शकता. वेगवेगळे प्रश्न असतात. सरकारी दवाखान्यात गेलं तर डॉक्टर नीट पाहत नाहीत, अनेक वेळेला डिलिव्हरीचा पेशंट आपण घेऊन जातो, डॉक्टर बघत नाहीत. असा कुठलाही प्रश्न निर्माण झाला तर त्या क्षणी फोन करून आमच्यापर्यंत निरोप द्या, आम्ही आपल्या सेवेमध्ये हजर आहोत. धन्यवाद. आभारी आहे.